काय मामा, कुठे गेली होती?
गावात.
कशाला?
माऊलीसाठी काहीतरी आणलंय मी.
काय आणलंय बघू?
नाही, ती आता नाही दाखवणार.
बघू ना.
थांब ना. नाही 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 ना, नाही नाही.
दाखवा ना मामा.
तू कशाला आली ते सांग.
मी अशीच आले होते चक्कर मारायला, दाखवा ना.
नाही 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 म्हणलं ना, ते तुझ्यासाठी नाही.
मला कधी आणतच नाही तुम्ही.
आणि तुला काय आणणार नाही आता, तू का लहान राहिली का?
मग काय झालं मग? तो खेळतोय.
अभ्यास केला का नाही यांनी?
अभ्यास तो करतच नाही, किती सांगा त्याला, तो अभ्यास म्हणजे नाहीच. अभ्यास आहे घरात आहे.
त्याची मम्मी कुठे? काय करते?
चहा.
चहा. वा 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 वा.
दिसला मला, दिसला.
दिसलं? अरे यार शेट. हा, काय आणलंय?
लॅपटॉप दिसलं मला.
<laughs> तुझ्यासाठी आणलंय मी
माहिती मी पाहिलं.
ये पहिले मला दिसला.
<laughs>
आणि मला बी दिसलं.
लॅपटॉप. हा धर, इकडे आपण या खुर्ची बसू.
पप्पा, माझं आहे तर मीच अनबॉक्सिंग करीन.
हा चल, आता हे बघ, इथं बस.
टेप खोलायला लागल. टेप खोलू का?
एक मिनिट थांब ना. हे बघ, मी तुला सांगतो. बस ग बाई, खुर्ची बस.
थांबा, मला बसू द्या, बस मी.
हे बघ माऊली, तू आता शाळेत जातोय. तुला शाळेत कशासाठी पाठवतो?
अभ्यासासाठी.
हा, अभ्यास करून तू मोठा झाला पाहिजे,
मी अभ्यास केला.
हुशार झाला पाहिजे.
मी अभ्यास केलाय, खोटं बोलती.
काय ग
नाही मामा, केला त्याने अभ्यास? नाही, त्याच्या सगळ्या वह्या चेक करा, एका ते काहीच लिहिलेलं नाही.
नाही केला.
माऊली, असं नाही करायचं. हे बघ, ऐक.
नाही ना दिवाले.
बरं लिहिलंय, ठीक आहे.
दाखवू का?
नको आणू, इकडे थांब, मी काय सांगतो ऐक जरा. हे बघ माऊली, मी तुझ्यासाठी काय काय आणत असतो माहिती आहे ना तुला?
नाही.
नाही? मग हे परत देऊन टाकू का हे?
नाही.
नाही, मला द्या मग दादा.
हा ऐक, मग मी काय सांगतो ऐक जरा.
मला. काय?
हे बघ, तुला आणि तुला शाळेत पाठवतो कशासाठी?
हा.
अभ्यास करायचं. अभ्यास करून तू हुशार झाला पाहिजे, तुला लिहिता वाचता आलं पाहिजे. हं? खेळायचं तेवढ्या पुरतं तेवढं खेळायचं.
मग खेळ अभ्यास केला ना मगाशी मम्मीला विचारा पाहिजे.
बरं ठीक आहे, ती खोटं बोलली असेल, काय हरकत नाही, केला असेल तू, मला माहित तू खोटं बोलणार नाही. तर हा लॅपटॉप तुझ्यासाठी आणला, इंग्लिश लर्नर. तुला थोडा इंग्लिश कच्चं आहे ना, त्याच्यासाठी हा इंग्लिश लर्नर लॅपटॉप आणलाय. तर आता आपण हा फोडू. काढ.
मी फोडीन.
हा काढ.
ओ वाव,
वाव,
पप्पा मला आणलंय ते.
शेल टाकावं लागतात त्याच्यात.
काय माहिती, बघू ना आता.
शेल नाही, शेल नाही टाकावं लागत ते.
अरे हळू काढ.
काय माहिती काय
ओय, निघालं निघालं.
हे शेलच आहे.
शेल आहे. थांब थांब, गडबड करू नको, तुटल ते.
त्याला फिरवायचंय वाटतं ते.
काय?
हा, ते फिरवून
हा, याला बॉक्सला या पिना लावल्या, या खोलावं लागल.
मी खोलीन. मी खोलून दाखवू का?
चार्जरची पिन
हा हे दाखव, चार्जर
द्या.
चार्जरची.
पिन आहे काही.
पप्पा याच्यात, पप्पा पप्पा स्क्रू ड्रायव्हर आणि खोलायला याच्यात ही शेल.
लॅपटॉप सारखीच चार्जिंग करायचं बाई. स्क्रू ड्रायव्हर आण ग बाई. हे परत खोलावं लागल आता. ते ड्रोनचं कसं खोललं?
हे आणायचंय का?
छोटावाला स्क्रू ड्रायव्हर काळा.
पप्पा
हा
आणि ते घ्या, याच्यात आणू शकत ते
पप्पा इकडून,
सेल ना, सेल पण आण.
हा, किती आणू?
हा आण चार.
चार आणू?
पप्पा इकडून
हा हा
छोटी का मोठी?
खोलायचं. पप्पा इकडून आणि इकडून खोलायचं.
हे थांब ना 2 मिनिटं, आपण याच्या पहिले आपण सेल टाकू.
स्क्रू ड्रायव्हर.
हा मस्त आहे ना? हे बघ माऊली, असं पकडायचं आणि कुठेही घेऊन जाता येईल, आहे का नाही? तू मळ्यातही गेला, वावरातही गेला, वर आपल्या बाल्कनीतही गेला, कुठेही गेला तरी तुला अभ्यास करता येईल.
मी मस्त आयडिया एडिट करीन.
व्हिडिओ एडिटिंगसाठी नाही माऊली, तुला इंग्लिश शिकण्यासाठी आहे. त्याच्यामध्ये काय काय मी तुला सांगतो. हे बघ, say the letter, write the letter, press the correct letter, where is the letter, say the word, spelling test, खूप काही अशा गोष्टी आहे का तुला आहे ना इंग्लिश सहजपणे शिकता येईल, तुझ्या लक्षात राहील.
दे. पप्पा, हे खोला स्क्रू ड्रायव्हर. जरा खोला.
धर ग बाई, खोल तुझ्या हाताने.
जर हे खोल, हे खोल हा. याच्यामधलं हे हे सिल्वर कलर आहे ना, खोल खोल हे. परत टाकायला लागेल ते.
बापरे, लय फिट आहे मामा हे.
अरे वा, खोललं, बरं झालं.
पप्पा, दे, तीन शेल टाकू आपण हे आहे.
हं? याच्यात तीन सेल आहे का?
आ आ, चिमटा बसला.
सॉरी.
हा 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 300.
तीन सेल याला.
300.
द्या.
धर.
ही बाजू आहे ना चपटी, या स्प्रिंगला लागली पाहिजे. पा अशी.
हा बरोबर, स्प्रिंगच्या बाजूने.
ही आहे ना ही बाजू इकडे लागली पाहिजे या बाजूला.
शीतल, इकडे तिकडे काय करू राहिली तू?
आले ना व, ते चिटकलं ना हाताला.
काय चिटकलंय?
फेविस्टिकचं उचल होतं ते.
फेविस्टिक.
मला पण चिपकलं होतं इथं जरासं.
ते बाहेर फेकून द्यायला.
गेले माझ्या बोटरा चिपकून बसा.
बरं, हे बघ, माऊलीसाठी मी काय आणलंय.
वा वा, पाहू किती भारी आहे.
पप्पा,
Laptop, laptop.
Laptop, laptop आहे.
माऊलीला खुशी झाली खूप.
कुठून खोलायचं?
खोलायचं कसा?
खोलता येत नाही का तुला? सेल टाकले का बरोबर?
मग.
हा, आता हे बघ, हा लॅपटॉप खोलायचो आहेस. हे फक्त मध्ये दाबायचंय तुला.
हा खूपच आहे.
दाब, हा दाब आणि वर करायचं.
वर दाबून वरती.
हा.
खुलतं का नाही?
हे बघ, इथं दाबलं, असं करायचं फक्त.
ई वा.
काय म्हटलं ते? हे बघ माऊली, इथं ABCD पण आहे, पाय हा.
पप्पा, आपण काय चालली होतं का इथं?
हा, आता आहे ना, हे बटन इथं काय आहे?
पप्पा, हे पा.
थांब एक मिनिट, मला पाहू दे हा. थांब मला. आता हे बटन आहे ना, हे ऑन करायचं बटन आहे बरं का.
ये.
हे बघ, हा डिस्प्ले, या डिस्प्लेवर काहीतरी दिसतंय.
पप्पा.
आता आपण आहे ना,
हा.
हे बघ, आता इथला ए दाबला का, हे बघ, हा ए दाबला ना, इथं लगेच ऍपल दाखवतो बघ. हे बघ, पाहिलं ना, APPLE, apple. आता समजा बी दाबला ना मी, हा बी दाबला ना, बलून दाखवलं पाय, लगेच ते बलूनचं स्पेलिंग सांगल पाय. OON, balloon. आता सी जर दाबलं ना माऊली, हे बाय, कार. हे बाय, ही कार गेली. AR CAR, car. असं आहे, भारी ना?
एकदम भारी.
दर.
अभ्यास.
सी दाबलं होतं ना?
हा, आता डी दाब. डी नी काय येतं बघ. डी या बाई, इथं डी आहे. Dog.
Dog.
हम्म.
E E E कुठे?
G, D O G, dog.
E दाबू का?
Dog आला पाहिजे इथं, डॉग. हा, भारी का?
ई दाबू, ई दाबू का?
आवडलं का तुला? हम्म?
मला आवडलं.
आवडलं ना माऊली? आता व्यवस्थित अभ्यास करायचा. हा, आणि माऊली, समजा तुला कंटाळा आला ना अभ्यास करून समजा, तर याच्यामध्ये गेम पण आहे बरं का.
हे बघ.
म्हणजे आता समजा याच्यात तिथं let's play game, but हे दाबलं का, या बा इथं गेम खेळता येते.
कुठे?
या बा, हे वरून हे टिपके टिपके येते ना, या बटनाने इकडे तिकडे घ्यायचे आणि ते त्याच्यामध्ये जाईल पाय आता.
पप्पा, मला खेळायची द्या ना.
हा, गेम गेम नुसते गेम नाही खेळायचे, मी तुला दाखवलं फक्त.
हं?
हे बघ, या बटनाने इकडे तिकडे घ्यायचे. बघ, आवड झालो मी. याला काय म्हणतात? कीबोर्ड. हा, हा कीबोर्ड आहे, हा डिस्प्ले, आपली स्क्रीन आहे बरं का ही.
पप्पा, ये आपण वन दाबल्यावर काय होईल?
वन.
तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.